हॅलो, मी तेजस्वी. आज आपण मासेप्रेमींसाठी एक खास रेसिपी घेऊन आलोय. झटपट आणि कमी वेळेत बनणारं आंबट तिखट चवीचं बांगड्याचं तिखलं. मालवणी पद्धतीने तयार केलेलं हे बांगड्याचं तिखलं भातासोबत आणि भाकरीसोबत खायला खूप छान लागतं, एकदम टेस्टी. रेसिपी एकदम सोपी आहे, बघायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बांगड्याचं तिखलं बनवायला सुरुवात करूया. झणझणीत आंबट तिखट चवीचं बांगड्याचं तिखलं बनवण्यासाठी आपण इथे एक काही मसाल्याची पेस्ट करणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी खोबरं. इथे तुम्ही खोबऱ्याचा किस देखील घेऊ शकता. आता इथे मी घेतलेलं आहे 4 ते 5 बेडगी मिरच्या आणि 1 ते 2 चमचे धणे. तुम्हाला धणे तुमच्या सोयीनुसार घालायचे आहेत. मी इथे 2 चमचे धणे घेतलेले आहेत. इथे 1 चमचा धना पण तुम्ही घेऊ शकता. सोबतच अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि इथे आपण घेतलेले आहे 7 ते 8 त्रिफळा. हे त्रिफळा आपण पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले आहेत. असे त्रिफळा आपण बांगड्याच्या रश्श्यामध्ये किंवा बांगड्याच्या तिखल्यामध्ये वापरल्यामुळे एक वेगळाच सुगंध येतो. सुगंध आणि चव बांगड्याच्या रश्श्याला किंवा तिखल्याला एकदम छान येते. आता आपण हे सगळे पदार्थ मिक्सर जारला घेऊन वाटून घ्यायचे आहेत. आता मी इथे घेत आहे खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि धणे आणि बेडगी लाल मिरच्या घालून आपल्याला इथे चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे या वाटणामध्ये 4 ते 5 बेडगी लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे रश्श्याला सुंदर असा अप्रतिम रंग येईल. बेडगी लाल मिरची नसेल तर इथे तुम्ही लाल तिखट घराचं वापरण्यातलं टाकू शकता. आता इथे मी घालणार आहे अर्धा चमचा हळद. तिखटपणा यावा याकरता घरातलं वापरण्यातलं 2 चमचे तिखट मी इथे घालणार आहे. हे रोजच्या वापरण्यातलं तिखट वापरल्यामुळे तिखलं चवीला झणझणीत असं होणार आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला छानपैकी मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर मग चांगली पेस्ट करून घेऊया. पेस्ट होते तोवर दुसरीकडे आपल्याला एका भांड्यामध्ये बांगडे घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा किलो बांगडे घेतलेले आहेत. हे बांगडे मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे बांगडे आपण मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेट करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हळद. हळद आणि मीठ लावून हे बांगडे आपल्याला चांगले मॅरिनेट करून घ्यायचे आहेत.
साधारण 15 ते 20 मिनिट हे बांगडे आपल्याला मॅरिनेशन करण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. तोवर आपल्याला मसाला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. bangda हा गरम असतो आणि चवीला खूप छान लागतो. याचा रस्सा किंवा याचं तिखलं केलं ना की चवीला अप्रतिम असं लागतं. म्हणून आम्ही कधी घरात बांगडे आणले तर त्याचा रस्सा किंवा तिखलंच तयार करतो आणि असं हे तिखलं आणि रस्सा भातासोबत आणि भाकरीसोबत खाण्यासाठी खूप छान असं लागतं. रोजच्यापेक्षा जेवणामध्ये 4 घास जास्तीचेच जातात. तर मग हळद तिखट लावून आपल्याला हे बांगडे चांगले मॅरिनेशन करण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपली मसाल्याची ग्रेव्ही देखील तयार झालेली आहे. ग्रेव्हीला छान सुरेख असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण 4 ते 5 बेडगी मिरच्या घातलेल्या होत्या. आता आपण तिखलं तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे एक पसरट पॅन घ्यायचा आहे. आपण तिखलं करणार आहोत याकरता आपण पसरट पॅनचा वापर करणार आहोत. जर रस्सा केला असता तर आपण इथे कढईचा वापर केला असता. आता आपण या पॅनमध्ये घालायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. हे तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचे आहे कांदा. कांद्याची फोडणी द्यायची आहे मस्तपैकी आणि हा कांदा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. एकदा का कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये घालायची आहे आपण तयार केलेली ही पेस्ट. ही पेस्ट आपल्याला सगळीच्या सगळी घालायची आहे. तयार केलेली ही पेस्ट तेलामध्ये घालून चांगली परतून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली ग्रेव्ही घेण्यासाठी याच्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि सगळी पेस्ट आपण या पॅनमध्ये घालून छान अशी परतून घेऊया. या ग्रेव्हीला छान असं परतून घ्यायचं आहे जोवर तेल सुटत नाही. तेल सुटेपर्यंत परतली म्हणजे मसाल्याला टेस्ट छान येते. आता या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. ही ग्रेव्ही आपल्याला थिक अशीच ठेवायची आहे, कारण तिखलं हे पातळ असं नसतं, याच्यामध्ये ग्रेव्ही असते ती थिकच असते. आता या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत आपण मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेले बांगडे. एक एक करून बांगडे याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आता या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत 5-6 कोकम. असे हे कोकम घातल्यामुळे ग्रेव्ही आंबट तिखट चवीची अशी छान अशी लागते. कोकम नसले तर इथे कोकम आगळ देखील तुम्ही वापरू शकता.
आता याच्यावर झाकण ठेवून साधारण 5 मिनिट असंच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. अजिबात हलवायचं नाहीये. बांगडे शिजत आहेत तोवर आपण भिजत ठेवलेले त्रिफळा घ्यायचे आहेत एका वाटीमध्ये आणि हे चांगले एका खलबत्त्याने कुटून घ्यायचे आहेत. असे हे त्रिफळा कुटून रश्श्यामध्ये घातल्यामुळे रश्श्याची चव एकदम छान अशी लागते, कारण त्रिफळ आपण जेव्हा कुटतो तेव्हा त्याच्यामधले जी काही चव आणि सुगंध असतो तो उभारून येतो आणि रश्श्यामध्ये जेव्हा आपण घालतो त्यावेळेस रस्सा एकदम चवीला छान लागतो आणि सुगंध देखील छान येतो रश्श्याचा. आता हे त्रिफळाचं पाणी आपण रश्श्यामध्ये घालूया. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण चेक करूया बांगडे कितपत शिजलेले आहेत. आता हे बांगडे आपण हळूवारपणे पलटी करूया. आपल्याला ही ग्रेव्ही थिकच ठेवायची आहे. एक एक bangda आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे हळूवारपणे. आता या तिखलामध्ये घालायचं आहे आपण तयार केलेलं त्रिफळाचं पाणी. असं हे सगळं त्रिफळाचं आणि त्रिफळाचं पाणी आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. याच्यामुळे याचा तिखलाचा जे काही सुगंध आहे आणि जी काही चव आहे ती खूप छान अशी येणार आहे. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. आता आपण बांगडे 5 ते 7 मिनिटांनंतर पलटी करून घेतलेले आहेत. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून अजून 10 मिनिट हे बांगडे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला अजिबात हलवायचे नाही आहेत हे बांगडे. 10 मिनिटांनंतर चेक केल्यानंतर बांगड्याचा तिखलाचा सुगंध घरभर पसरलेला आहे. तोंडाला आमच्या पाणी सुटलेलं आहे. कधी जेवतोय, कधी भाकरी आणि भात याच्यासोबत खातोय असं वाटतंय. आता आपल्याला हे बांगडे अजिबात हलवायचे नाही आहेत. याच्यामध्ये जे काही ग्रेव्ही आहे ती चांगली आटवून घ्यायची आहे, थिक करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये आपण कोकम आणि त्रिफळा जो काही घातलेला आहे त्याची चव छानपैकी मुरलेली आहे या तिखल्यामध्ये. आपण झाकण ठेवलेलं होतं त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं पाणी झालेलं होतं. आता झाकण काढून आपल्याला ही ग्रेव्ही चांगली शिजवायची आहे, घट्ट अशी करून घ्यायची आहे, म्हणजे बांगड्याचं तिखलं रेडी होईल. चला तर मग मस्तपैकी झणझणीत असं बांगड्याचं तिखलं तयार असा. भाकरीनं भातासोबत चाटून पुसून नक्की खा. आंबट तिखट चवीची झटपट बनणारी बांगड्याची तिखल्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलचे बेल बटन दाबायला विसरू नका.